नमस्कार मित्रांनो मित्रांनो तेरी मिट्टी मन भराया आणि सब कुछ ही मिटा देंगे यासारख्या अनेक उत्तम गाण्यांना आवाज देणाऱ्या बी प्रॅकने अलीकडेच आयुष्यात एक मोठ्या संकटाचा सामना केला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध गायक बी प्रॅकच्या घरात एक एक करून आधी वडील, मग काका आणि नंतर मुलगा यांचं निधन झालं आहे. त्यांचा त्याचा वाईट परिणाम कुटुंबावर झाला. आपल्या मृत मुलाला उचलणे ही त्याच्या आयुष्यातील सर्वात दुःखद गोष्ट होती, असे त्यांनी सांगितले आहे. त्यांनी एका मुलाखतीत सांगितले, आधी काकाचे निधन झाले, नंतर एक महिनाही नाही झाला तर वडिलांचे निधन झाले, त्यानंतर जूनमध्ये मुलगा माझा मरण पावला आणि आमचे आयुष्य हे पूर्णपणे बदलले. तो पुढे म्हणाला, मला आयुष्यात जर काही सर्वात जड असेल तर ते माझ्या मुलाचे मृत शरीर होते. मी माझ्या आयुष्यात यापेक्षा जड काहीही उचलले नाही. इतके वजन एवढ्याशा मुलाचे ही माझ्या आयुष्यातली सर्वात वजनदार गोष्ट होती. तर तुम्हाला गायक बी प्रॅक यांनी गायलेले गाणे आवडतात का हो, आणि त्यांचं कुठलं गाणं तुम्ही ऐकलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.